या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जळगाव जिल्ह्यातल्या पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील देशसेवेच्या कार्यासाठी भारतीय सैन्यात भरती झाले. लग्नाच्या सुट्टीसाठी ते गावी आले होते. मात्र लग्नानंतर दोनच दिवसात त्यांना कर्तव्यावर रुजू व्हावं लागलं. पाच तारखेलाच लग्न झालेल्या महाराष्ट्राच्या या जवानाला तात्काळ ड्युटीवर हजर व्हावं लागलं. भारत आणि पाकिस्तानातील वाढलेला तणाव पाहता लष्करातील जवानांना आपल्या सुट्ट्या रद्द करून तात्काळ कर्तव्यावर हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. सुट्ट्या रद्द झाल्यानं लग्नाच्या तिसऱ्याच दिवशी या नववराला म्हणजेच या नवरदेवाला बॉर्डरवर हजर व्हावं लागलंय. त्यानंतर नववधून सुद्धा आपली प्रतिक्रिया दिली आहे. ऑपरेशन सिंदूरसाठी मी माझं कुंकू पाठवते अशा शब्दात या नववधून प्रतिक्रिया दिली आहे. जळगाव जिल्ह्यात पाचोरा तालुक्यातील मनोज पाटील देशसेवेच्या कार्यासाठी भारतीय सैन्यात भरती झाले आणि त्यांचा मला अभिमान आहे असंही ती म्हणाली. मागील वर्षभरापासून समुद्रातून मिळणाऱ्या मासळीची आवक तशीही घटली आणि त्या पाठोपाठ आता अवकाळी पावसाच्या हजेरीमुळे समुद्र किनारपट्टीच्या भागात सुकवण्यासाठी ठेवलेली मासळी सुद्धा भिजून गेली आहे. त्यामुळे सुकी मासळी विक्रीच्या हंगामामध्ये लाखो रुपयांचं नुकसान झाले. दरवर्षी ऑक्टोबर पासून वसईच्या विविध भागातील समुद्र किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात मासे सुकवण्याचं काम जोरात सुरू होतं. मात्र विविध प्रकारच्या निर्माण होणाऱ्या अडचणींमुळे मासेमारी करणाऱ्या किंवा या सुकी मच्छी विकणाऱ्यांचा व्यवसाय अडचणीत आलेला आहे. असं असतानाही काही महिला आजही आपल्या घराच्या ओटीवर, समुद्र किनाऱ्यावर किंवा मग उन्हाची जागा मिळेल तिथे ही मासळी सुकून त्यातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नातून आपला संसार चालवत आहेत. मात्र मंगळवारी रात्री सुद्धा सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे पाचू बंदर, किल्ला बंदर, अर्नाळा, नायगाव, कोळीवाडा इथं तसंच वलांडीवर मोकळ्या कोंब्यांवर सुकवण्यासाठी ठेवलेली मासळी मात्र मंगळवारी रात्री सुरू झालेल्या अवकाळी पावसामुळे पाचू बंदर, किल्ला बंदर, अर्नाळा, नायगाव, कोळीवाडा इथे वलांडी व मोठ्या किंवा मग कोंब्यावर सुकवण्यासाठी ठेवलेली मासळी भिजून गेलेली आहे. बोंबील, मांदेली आणि अन्य ओली मासळी सुकवण्यासाठी बांबूच्या परातीवर तसंच जेठांवर ठेवलेली मासळी अचानक आलेल्या या पावसामुळे पूर्ण खराब झाली असल्याचं या मासळी विक्रेत्यांनी सांगितलं. त्यामुळे त्यांचाही हा व्यवसाय धोक्यात आहे. पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील पेठ रोडवरील फुले नगर भागामध्ये अचानकपणे गुन्हेगारांविरुद्ध कॉम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. गुरुवारी रात्री आठ वाजल्यापासून ते अकरा वाजेपर्यंत ही मोहीम राबवण्यात आली आहे आणि या विशेष मोहिमेत सुमारे ऐंशी गुन्हेगारांच्या घरांची झाडाझडती घेण्यात आली आहे. तसंच बेचाळीस सराईतांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांची सखोल चौकशी सुद्धा करण्यात आली आहे. सराईत गुन्हेगारांवर कायद्याचा धाक निर्माण होऊन पोलिसांचा वचक वाढावा, जेणेकरून परिसरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यास मदत होईल, या उद्देशानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानं पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बडे, पोलीस निरीक्षक मधुकर कड, संतोष नरुटे, अंकुश चिंतामण, त्याबरोबरच समाधान चव्हाण, हेमंत तोडकर यांच्यासह गुन्हे शाखा युनिट एक, युनिट दोन तसंच सरकारवाडा, पंचवटी, भद्रकाली उपनगर, मंगरुळ, मुंबई नाका, सातपूर, गंगापूर, अंबड, देवळाली कॅम्प, नाशिक रोड, त्याबरोबरच सर्वच पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी मिळून सुमारे तीनशे पोलिसांचा फौजफाटा फुलेनगरमध्ये अचानकपणे रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास येऊन धडकला आणि ही कारवाई केली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. भारतानं ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर रशिया, जपाननं भारताला पाठिंबा जाहीर केला होता. तसंच नेहमीप्रमाणे चीन पुन्हा एकदा पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिलाय. भारतानं पाकिस्तानवर केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तानचा सच्चा मित्र म्हणून ओळखला जाणाऱ्या भारतानं केलेली कारवाई दुर्दैवी असल्याचं चीननं म्हटलंय. सात मे रोजी चीनने ही प्रतिक्रिया दिली होती. मात्र दोन दिवस उलटल्यानंतर चीनच्या राजदूतानं एक नवीन ट्विट केलेलं आहे. चीनच्या या ट्विटमुळे पाकिस्तान चांगला संतापणार असल्याचं बोललं जात आहे. भारतातील चीनचे राजदूत झू फेंगोंग यांनी आपली पोस्ट करत भारताचं कौतुक केलेलं आहे. मध्ये चीन आघाडीवर आहे. भारत आणि चीन हे दोन्ही देश अत्याधुनिक तंत्रज्ञानात प्रगती करीत आहेत, एकत्रितपणे जागतिक प्रगतीला चालना देत आहेत असं चीनच्या राजदूतांनी म्हटलंय. चीन हा पाकिस्तानचा चांगला मित्र देश म्हणून ओळखला जातो. भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या तणाव सुरू आहे आणि याच वेळी चीननं भारताचं कौतुक केलंय, त्यामुळे हे ट्विट सर्वत्र चर्चेत आहे. भारत पाकिस्तानमधील वाढत्या तणावामुळे इंडियन प्रीमियर लीगचे सामने एका आठवड्यासाठी स्थगित करण्यात आलेले आहेत. बीसीसीआयनं तशी अधिकृत घोषणा सुद्धा केली आहे आणि आता परिस्थितीचा आढावा घेऊन मगच स्पर्धेचे उरलेले सामने कधी आणि कुठे खेळवायचे याविषयीचा निर्णय घेतला जाईल अशी माहिती बीसीसीआयनं दिलेली आहे. I P L मध्ये सहभागी फ्रँचायझी तसंच खेळाडूंनी या निर्णयाला पाठिंबा दर्शवलाय. I P एलचे राहिलेले सामने कुठे घेऊ शकतात याविषयी आता चर्चा सुरू झाली आहे. बीसीसीआयनं जारी केलेल्या पत्रकात म्हटलंय की I P एलच्या गव्हर्निंग काउन्सिलनं स्पर्धेशी संबंधित महत्वाच्या व्यक्तींशी चर्चा केल्यावरच स्पर्धा स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. आमच्या सैन्य दलाची ताकद आणि क्षमतेवर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. सर्वांच्या एकत्रित हिताचा विचार करून बोर्डानं हा निर्णय घेतलाय आणि आम्ही राष्ट्राच्या सोबत खंबीरपणे उभे आहोत आणि भारत सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. क्रिकेट ही राष्ट्रीय आवड असली तरी देशाचं सार्वभौमत्व, निष्ठा आणि सुरक्षिततेविषयी काहीही मोठं नाही असं या पत्रकात म्हटलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.